नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अगदी पनीर भाजीला सुद्धा ही भाजी मागे टाकेल अशी आज आपण भाजी बनवणार आहोत. आणि अगदी विस्मरणात गेलेला हा पदार्थ आहे आणि चवीला खरंच खूप सुंदर लागते भाजी, एकदा नक्की बनवून पहा. आणि सांगितल्याप्रमाणे पनीरसुद्धा फिक्का पडेल. तर चला कशी बनवायची पाहूया. इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य काय आहे हे मी तुम्हाला सांगते. इथे आपण कोथिंबीरीच्या काड्या ज्या असतात ते घेतल्या, तीन कांदे, एक टोमॅटो, खोबरं, काजू हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं. आता तुम्हाला भाजून घेताना हे सर्व साहित्य सांगते. इथे आपण एक वाटी किसून घेतलेलं खोबरं आहे, ते आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, कारण तुम्ही ड्राय वस्तू भाजल्या तरच त्या छान भाजतात. तेलाने काय होतं, पटकन करपल्या जातात. तर आता खोबरं भाजलं, त्यानंतर आपली जे नॉर्मल घरामध्ये हरभरा डाळ असते तीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायची. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे तीळ भाजून घ्यायचे आहे. दोन चमचे मी इथे बाजरी भाजत आहे. बाजरी भाजल्यानंतर दोन चमचे इथे आपण तांदूळ भाजून घेतलेले आहे. तांदूळसुद्धा छान असे लाह्यासारखे भाजले की आपल्याला त्यानंतर हे साहित्य असं भाजून घेतलं. धने घालायचे आहे, धनेसुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाच सहा आपण काजू घेतले ते घालायचे. ग्रेव्हीचा थिकनेस आणि चव जबरदस्त येते, तेवढे नक्की घाला. त्यानंतर आपल्याला कांद्याला असे कट करून घ्यायचे आहे. कांदा मी गॅसवर का भाजला नाही, म्हणजे तव्यावर भाजला नाही याचं कारण कारण अशा प्रकारे जर तुम्ही कांदे भाजले तर खरंच भाजीची टेस्ट अगदी अफलातून लागते. त्यानंतर टोमॅटोसुद्धा चांगला भाजून घेतला. हे सर्व जिन्नस आपल्या भाजून झालेले आहेत, भाजून थंड करून घेतलेलं आहे, कारण हे थंड झाल्याशिवाय व्यवस्थित मसाला बारीक होत नाही आणि आपल्याला काढता देखील येत नाही. तर आता हे सर्व जिन्नस थंड झाल्या, सुरुवातीला आपल्याला हे सुके जे म मसाले आपण भाजून घेतले ते काढायचे आहे. त्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीरीच्या काड्या ह्या नंतर घालायच्या आहे, कारण सुरुवातीला जर तुम्ही हे एकत्र वाटायला घेतलं तर ते व्यवस्थित वाटल्या जात नाही आणि एकसारखी ग्रेव्ही तयार होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे अगोदर पावडर तयार करून घ्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा, टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कोथिंबीरीच्या काड्या ऑप्शनल आहेत, या जागी तुम्ही कोथिंबीर घातली तरी देखील चालेल, पण चव यावी आणि जास्त हिरवट कलर भाजीला येऊ नये यासाठी काड्याच घालाव्यात. आता इथे कांदा अशा प्रकारे त्याचा टोक काढून टाकायचा आणि कांदा फोडून घालायचा आहे. त्यानंतर टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये कट करून घालायचा आहे, कारण तरच तो बारीक निघणार आहे. भाजलेला असला तरी काय झालं तर पाणी घालून हे वाटण एकसारखं वाटून घेतलेलं आहे. इथे आता एका ताटामध्ये ठेवून घेतलं तर आपल्याला लागेल एवढी आपण ग्रेव्ही घेतलेली आहे. इथे आपण गरम मसाला घेतलेला आहे, इथे घरगुती मसाला घेतला, एक चमचा हळद घेतली, आलं लसूण पेस्ट, एक कांदा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला बेसन पीठ आणि कसुरी मेथी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी देखील चालेल. तर आपल्याला बेसन पीठ नंतर लागणार आहे आणि सांगितल्याप्रमाणे कसुरी मेथी ऑप्शनल आहे, त्यामुळे तिला ऑप्शनलाच ठेवलेलं आहे. तिला अजिबात इन्ग्रेडियंटमध्ये म्हणजे हे केलं नाही, म्हणजे नसली तरी चालेल. तर इथे कढई गरम व्हायला ठेवली, त्यामध्ये एक पळी भाजीची तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही मी कुटून घेतलेली आलं लसूण पेस्ट आहे, कारण याची टेस्ट जबरदस्त उतरते भाजीमध्ये. तर ही व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. आता पहा छान अशी परतली की यामध्ये आपल्याला हा चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता हा कांदा का घालायचा, सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी काही नवीन किंवा काहीतरी त शोध लावलेला नाही, तर ही उलट विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी पनीर नव्हतं किंवा ह्या असे चोचले नव्हते, तेव्हा अशा प्र पद्धतीने बायका भाजी बनवायच्या. तीच भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर वाट कसली बघताय, लगेच व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कारण अशाच पारंपरिकसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर आता इथे आपण सर्व मसाले जे आहेत ते घालून घेतले. त्यानंतर वरतून आपल्याला लागेल एवढी ग्रेव्ही घालून घ्यायची आहे आवश्यकतेनुसार. यामध्ये आपली चार माणसांची आरामशीर भाजी होते. तुम्हाला आणखीन वाढवायची असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा वाढवू शकता. आणि आपण टोटल बनवून घेतलेल्या ग्रेव्हीमध्ये अगदी सहा ते सात माणसांची भाजी तयार होते. तर इथे ग्रेव्ही चांगली परतू द्यायची आहे आपल्याला. आपलं मीठ टाकायचं राहिलं, मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर काय होतं, भाजीला छान चव येते. नाहीतर तुम्ही यामध्ये मसाले कुठलेही वापरा, फक्त भाजीचा मसाला जर व्यवस्थित परतला गेला नाही तर तुमच्या भाजीला टेस्ट येणार नाही. त्यामुळे पहा आपल्या भाजीच्या मसाल्याचा कलर जो आहे तो किती छान आलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या मसाल्याने कढईला पूर्णतः सोडलेला आहे, म्हणजे एकदम तेल सोडायला सुरुवात केली. त्याचबरोबर आता आपल्याला इथे वरून गरम उकळतं पाणी या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता हे गरम पाणी का टाकायचं, तर व्यवस्थित आपल्या भाजीला कटही येतो आणि चव देखील छान येते. त्यासाठी तुम्ही उकळत्या पाण्याचाच वापर करा, इथे थंड पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. आता अशा प्रकारे आपल्याला हा मसाला जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही भाजी जी आहे ते सुरुवातीला एकदम पातळ ठेवा, कारण आपण यामध्ये जो पदार्थ टाकणार आहोत त्याने आपली भाजी एकदम घट्ट होते. त्यामुळे इथे भाजी आपल्याला एकदम पातळ ठेवायची आहे. पातळ भाजी करून घेतली, त्यावरती चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण मीठ मसाले सगळं तेलामध्ये घातलेलं आहे. आपल्याला वरून फक्त एकच काम करायचं, कोथिंबीर घालायची, भाजी उकळण्यासाठी ठेवायची. आणि आता आपण जो पनीरचा बेस म्हणतोय तो काय आहे, तर पहा इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण पाऊण कप. ह्या पाऊण कप बेसन पिठामध्ये थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला हा ब पनीर बनवायला काहीच लागणार नाही. थोडीशी हळद घालून घेतली, ओवा घालायचा थोडासा हातावरती क्रश करून, कारण याने टेस्ट छान येणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे मसाले आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा याचा आपल्याला मळून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं तेलसुद्धा घाला म्हणजे ते चिटकत नाही.
आणि हे मळून घ्यायचं आहे. पाणी खूप सारं वतायचं नाही, बेसन पिठाला अगदी थोडंसं पाणी लागतं. इथे थोडंसं तेल घ्यायचं, पण आता इथे जास्तच पडलं, पण तुम्हाला कशाला दाखवायचं, पटकन तेल बाजूला टाकून द्यायचं. तर बाजूला टाकून घेतलं, थोडंसं अगदी एक पोहे खायचा चमचा भरून तेल यावरती सोडायचं थोडक्यात. आणि आता हे जे आहे ते चांगलं मळू मळू घ्यायचं आहे. आपली वडीसुद्धा छान झाली पाहिजे की नाही. पनीरची वडी म्हटल्यानंतर पहा सगळ्यांनी भाजीला लगे असं बघितलं असेल, पण पहा अहो पनीरची भाजीसुद्धा इतकी टेस्टी लागणार नाही, इतकी टेस्टी ही भाजी लागते. त्यामुळेच म्हटलं चला एवढं महागाचं पनीर आणणं आपल्याच्याने होत नाही, त्यामुळे इतकं स्वस्तात मस्त आणि पनीरलासुद्धा मागे टाकेल अशी भाजी आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीसोबत का बरं शेअर नाही करावी, त्यासाठी आता ही रेसिपी शेअर केली आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्या रेसिपीला भरपूर सारं प्रेम दिलंच पाहिजे. तर आता इथे पोळपाट घ्यायचा, पोळपाटावरती मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, याऐवजी तुम्ही बेसन पीठ जरी घेतलं लावायला तरी देखील चालेल. आणि आता हा गोळा जो आहे तो आपल्याला एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे, सगळीकडून एकसारखा आणि पातळ लाटायचा. आता ही पोळी चिरते का बरं, तर त्याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगते. कारण ह्या पोळीसाठी आपण वापरलेलं बेसन पीठ जे आहे ते जाडसर होतं. ज्या प्रकारे आपण लाडूला म दळून आणतो तो ते पीठ होतं. या जागी जर तुम्ही एकदम बारीक दळलेलं पीठ जे राहतं ते जर वापरलं तर एकसारखी पोळी येते. आता हे आपण अशा प्रकारे पोळी जी आहे ते आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशाच पीसेसमध्ये कट करायचे आहे एकसारख्या. इथे हे सगळे पीसेस आपण कट करून घेणार आहोत अशा प्रकारे. आता आपल्याला आडवंसुद्धा कट करायचं आहे. तर आता आडवं कशा प्रकारे कट करायचं ते पाहूया. आता मी इथे पहा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्या पंचकोनी तयार होईल अशा प्रकारे आपण इथे तयार करून घेतलेली आहे. चौकोनी किंवा याला काय कोन म्हणावं, चारच कोन निघले. तर चला ठीक आहे, इथे भाजीला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आपण हे तयार करून घेतलेल्या वड्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. गॅस मोठा ठेवायचा, गॅस जर तुम्ही बारीक ठेवला तर तुमच्या ह्या वड्या ज्या आहेत त्या तळाशी लागू शकतात. आता अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या वड्या ज्या आहेत ते यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता इथे ह्या वड्या टाकून झाल्या की यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही, व्यवस्थित एकदा वरचं जे आहे ते थोडंसं हलवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, एकाला एक ह्या वड्या चिकटणार नाहीत आणि छान अशा आपल्या वड्या तयार होतील. तर पहा इथे सुरुवातीला छान अशा वड्या लगेच टाकल्या टाकल्या छान झालेले आहे. आता ही भा भाजी जी आहे ते मंद गॅसवरती पाच मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपली भाजी तयार आहे. डेकोरेशनसुद्धा थोडंसं करण्याचा प्रयत्न केला. चला म्हटलं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी काहीतरी मनोरंजन म्हणून पहा काय सजावट केलेली आहे. कोथिंबीर, लिंबू, आहा काय जबरदस्त. तर चला इथे मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला सांगायचं इथे माझ्या मोबाईलच्या क्लॅरिटीचा, लाईटीचा भरपूर असा इश्यू असतो, त्यामुळे भाजीचा कलर येत नाही, नाहीतर खरंच खूप सुंदर अशी भाजी झालेली आहे. त्यामुळे आशा करते की तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली असेल. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त परिवारासोबत शेअर करा.